हॅलो, नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना श्री स्वामी समर्थ. रात्रीचे नऊ वाजले आणि माझ्याकडे कोणीतरी आलं आहे, तर आल्यानंतर तुम्हाला भेटणारच आहे. माझे दोन्ही भाऊ आलेत. तर बघा, रात्री नऊ वाजता आले, कारण त्यांचे पण घरी कामं वगैरे असतात. तर सर्व काही कामं आवरून आणि त्याच्यानंतर आले, कारण राईस मिल असल्यामुळे ना भरपूर कामं असतात. तर एक भावाने गहू साफ करून आणलं मशीनमध्ये, दुसऱ्या भावाने नाशिकला कणी नेऊन पोहोच केली आणि बाकीचे त्यांचे मिलचे वगैरे सर्व काही कामं आवरून आणि माझ्याकडे आले. तर आम्हाला कुठेतरी जायचं आहे, तर त्याच्यामुळे ना तुम्हाला एकदम मस्त असे व्हिडिओ पण येणार आहेत बघायला, तर नक्कीच बघत जा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडले ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर ते ना जेवणच करायला आले, तर माझं पण आहे ना अजून पोळ्या बाकी आहेत, बाकीचा स्वयंपाक झाला आहे आणि पोळ्या बाकी आहेत. तर चला आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आम्ही ना बाहेर चाललो आहे, तर जे काही न्यायचं सामान आहे ना, तर बघा इथं खाऊ वगैरे खायचं आहे ना, ते डायनिंगवर वगैरे काढून ठेवलं आहे. ऑफिस वगैरे करून आले आणि त्याच्यानंतर आहे ना जे जे आठवण आले ना ते सामान काढायला घेतलं आहे. तर इथे ना माझा स्वयंपाक झाला आहे. मटणाची भाजी बघा खूप मस्त अशी छानपैकी तरी आले भाजीवर. मटणाची भाजी, त्याच्यानंतर भात आणि पोळ्यांचं पीठ भिजवलं आहे. दोन तीन पोळ्या झाल्या आहे, भाऊन ते आले, तर मग त्याच्यामुळेच मी बाहेर गेले होते. तर व्हिडिओ काढता काढता ना एक पोळी पण जरा अशी करपल्यासारखी झाली. तर इथे ना आता मी सर्व काही पोळ्या करून घेते, म्हणजे जेवण करायला बसायचं आहे. दिवसभर ऑफिसमध्ये होते, तर स्वयंपाकाला आहे ना जरा उशीर झाला आहे. सहा सव्वा सहा वाजले होते ऑफिसमधून यायला. तर स्वयंपाक झाला आहे आणि आता बरेच दिवसापासून आहे ना उशीरच होतो स्वयंपाकाला, नाही तर आहे ना आम्ही आठ साडेआठला आहे ना जेवण करायला बसतो. तर काय होतं, वेळेत जेवलं ना का बरं असतं, नाही तर आहे ना वेळ चुकली ना का. मी तुम्हाला सांगितलं का मला ड्रेस मी त्र्यंबकेश्वरला आहे ना ड्रेस शिवायला टाकले होते. तर माझ्या दादांचा आहे ना मावस भाऊच टेलर आहे, खूप छान असे ड्रेस शिवतात, तर त्यांच्याकडेच ड्रेस शिवायला दिले होते. तर खूप मस्त असे माझे ड्रेस शिवून दिले. आत्ताच माझे भाऊ आले ना तर त्यांच्याकडे पाठवून दिले. पाच ड्रेस आहे ना तर दोन दिवसातच शिवून दिले, नाहीतर ना इतके पटकन कोणी शिवून देत नाही, पण घरचे होते तर त्यांनी दिले मला शिवून. रात्रीचे सव्वा अकरा वाजले आणि सव्वा अकरा वाजता नाही तर माझी बॅग भरायचं काम चालू आहे, म्हणजे बॅग पॅक करू राहिले. तर आम्ही कुठेतरी चाललोय, तर तुम्हाला कळलंच आम्ही कुठे निघालोय. तर इथं बघा कसा खाऊ वगैरे आईने पण आहे ना भरपूर काही काही पाठवून दिलंय. बघा मस्त असं पॅकिंग करून दिलंय. आणि इथे ना सर्वांच्या काही बॅगा भरल्या आहेत ना, भावांनी, माझे दोन्ही भावांनी म्हणजे सुप्रसाद आणि दीपकने त्यांची बॅग भरून आणली. तर आता आमची तिघं मायलेकांची बॅग भरायचं काम चालू आहे.
तर बघा किती पसारा आहे आणि आम्ही ना पाच दिवसासाठी चाललोय ट्रिपला, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत जा. तर चला आता मी बॅग पॅकिंग करून घेते. भरपूर अजून सामान आहे भरायचं, नाही तर काय व्हायचं, एवढे लांब जायचं आणि विसरायला पण नको आहे. आणि सकाळी लवकर उठायचं, आम्हाला पहाटे पाचलाच घरातून निघायचं आहे. तर दिवसभर ऑफिस वगैरे केल्यानंतर ही बॅग पॅकिंग केली आहे. तर सर्व काही बॅगी भरून झाल्या आहे, तर आत्ताच गाडीमध्ये ठेवून द्यायचे आहे. म्हणजे काय होईल, सकाळी ना वेळेची बचत पण होईल, लवकर जायचं आहे.
हे नाही खाऊन जात, दमट नाही खाऊन जाईल.
पहाटेचे ना साडेचार वाजले, तर आमच्या सर्वांच्या तयाऱ्या वगैरे झाल्या आहे. आणि आज एक मे आहे. एक मे म्हणजे महाराष्ट्र दिन. तर महाराष्ट्र दिनाच्या आहे ना माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. तर इथे ना हे लॉक वगैरे करू राहिले, तोपर्यंत आहे ना मी केस विंचरून. हॅलो नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर आमची जर्नी सुरू झाली आहे, पहाटेचे पाच वाजले. तर आता आम्ही घरातून निघतोय. सर्व काही तयारी वगैरे झाली आमची. आणि मस्त बघा झाडांना पाणी वगैरे पण घातलंय, रात्री पण घातलं होतं आणि आत्ता सकाळी पण घातलंय, कारण दोन चार दिवस आम्ही घरी नसल्यामुळं मग म्हटलं मस्त झाडांना पाणी वगैरे घालूया. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हाय, जय सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
जय सद जय सद्गुरु श्री स्वामी समर्थ की जय.
आमचा
गणपती
वा
प्रवास
बाप्पा की जय.
सुखाचा हो. जय श्री स्वामी समर्थ.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया मंगलमूर्ती मोरया.
आमचा आमचा सर्वांचा प्रवास सुखा समाधानाचा आणि आरोग्याचा हो, ही स्वामींचरणी प्रार्थना.
टर्न घे ना, टर्न घे.
चल भाऊ इथून घे,
दाजी मागं ओके ना, का पुढे घेऊ अजून?
काय नाही नाही, डिक्की बिक्की लावेल ना,
काहीच नाही प्रॉब्लेम, सर्व काही व्यवस्थित.
हा मग ते लगेच दाखवलं असतं.
सीट बेल्ट लावून घे भाऊ.
हे आहे आमच्या इकडचं गणपती बाप्पांचं मंदिर. तर जागृत देवस्थान आहे. चतुर्थीच्या वेळेस हे ना ह्या मंदिरामध्ये खूप अशी गर्दी असते. तर चला आता मी तुम्हाला सांगते आम्ही कुठे निघालोय. तर आम्ही
हा वैतरणा डॅम, मध्य वैतरणा डॅम.
म्हणजे मुंबईला पाणी चाललं का इकडून?
हे मुंबईला पाणी हे जाते.
हे पाणी ना आता आता हा पूल झालाय भाऊ.
बापरे, नाही आता हा झाला डॅम. हा हा पाणी पहिल्यापासून
पूल नाही, पाणी पाणी. मग तेव्हा हा सर्वे झाला होता काय म्हणजे तेव्हा काय प्रगत.
आणि हे पावसाळ्यात हे पूर्ण भरतंय. हा पूर्ण वर हो हे सगळं साव.
हा ये
पूर्ण म्हणजे डायरेक्ट वरती पण लागतंय.
अरे हा पुलाचा फोटो काढण्यासारखा पूल आहे, पण जाऊ दे आता टाइमपास होईल आपला.
चल ना खाली उतरा ना, तिथे पुढे गेल्यावर थांबव ना.
नाही, इकडून हा पूल हा एक असा याचा फोटो असा. ए, अरे तिकडून येड्या. हे खरंच रे, म्हणजे पाण्याची लेवल
उद्या ना त्या साईड.
थांब ना, ए
ही. हा.
थांबा ना. हो थांबा ना, थांबा ना, बघून जा.
एक बाजूला लाव ना.
पण उडी मारू ना त्या साईडला, बघण्यासारखं आहे ना.
पाणी पाहिजे खालती गेला शारदा.
हं?
थांबा थांबा ना दगड.
दीपक दीपक तिथपर्यंत पाणी हा.
हा.
हो हे तुला दिसतंय ना भाऊ इथपर्यंत.
ही खाली किती खोली असेल ही?
काय सांगाव कोणतं हे मध्य वैतरणा डॅम.
मध्य वैतरणा डॅम
बघा आम्ही आहे ना इथं पुलावरती, मी तर ही भिंत आहे ना हिच्यावर उभी राहिली आहे आणि गाडी आम्ही इथं साईडला उभी केली आहे.
इथून मुंबईला पाणी जाते.
दाजी
तर हे बघा किती मोठा पूल आहे.
मोजून चार सेकंद लागते इथून खाली.
हे बांधकाम ज्या कंपनीला गेलं असेल त्यांचं काय
ओ गाडी चालूच आहे काय?
गाडी चालू आहे.
मुंबईला
बघा किती मोठं आहे आणि बघण्यासारखं आहे, खूप मोठं आहे. हो इथं आहे ना समोरच अशोका पिक्चरचा तो कोणतं गाणं आहे, शाहरुख खान आणि करीना कपूरचा, ते गाणं पण इथंच समोर झालेलं आहे.
शाहरुख खानचा. चला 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 चला.
मोजून चार सेकंद लागले दगड खाली पडायला.
का ते
मी तर इथंच उभी राहिले, मी म्हटलं तिकडून उतरले तर मी इकडे येऊ शकत नाही.
अरे
हा
मी म्हणतोय हा बांधला असेल का, हे तर काहीच नाही.
स्थापत्यशास्त्राचं हे उदाहरण आहे.
काय जबरदस्त आहे ते. हाय बघा ना किती छोटेसे.
इकडे पाणी पाहिजे ना किती खराब.
आणि त्याला दिसतं तिकडं कुठं असेल मग असं आहे काय? मी म्हणतोय धरणाची नदी, मग इथून असं धरण आहे काय मग?
मला दाखव, ए मला दाखव इकडे, इकडे आम
मला
<laughs>
हो.
पुढं
पुढे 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 पुढे.
कोणता हा हा का?
हा हा पुढे दिसतो का?
हा का
हा बा हा हा असं.
अशोका पिक्चरचा हा धबधबा इथं आहे, त्या गाण्याचं शूटिंग झाली.
झुम कर, पाडशील पाडशील मोबाईल पाडशील.
झूम कर ना, थांबा.
हा बा हा
हा वाव, हा इथे इथे इथं हे बघ मस्त.
का तो पॉइंट ठरलाय त्याच्या शूटिंग झालेली.
चौकात जायचं, गाड्या तिकडनं फास्ट येतात. थांबतो हे त्या गाडीला उदे.
समजा मोठ्या गाड्या आहे ना, त्याच्यामुळे ते. नाशिकला गेला
हो.
हा नाशिक गेला तो. हा डायरेक्ट आता मु- मुंबई.
आणि हा नाशिकला कुठं जातो रे दीपक?
इगतपुरी घोटी, इगतपुरी हायवे.
गोटी इगतपुरी, मुंबई नाक्या.
हा, म्हणजे गोटी वाडीवरा तो आहे का?
हा, तो हा रस्ता आहे.
सात वाजता आपण कसाऱ्यामध्ये पोहोचलोय.
पोचू अजून.
पोहोचलो आता. हे कसाराच आहे ना?
हे कसं आहे का दाजी?
हां.
आपण नाही का तेव्हा आलो तो, एवढं नव्हतं डेव्हलप
हम्म. आता डेव्हलप होत जाते ना रे.
हळूच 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 हळूच.
सगळा डोंगराला बसलाय हा.
पूर्ण डोंगराला आहे. बिल्डिंग नाही या गावात. तर आम्ही निघालो आहोत मुंबईला फिरायला. दोन चार दिवस वेळ काढला आहे. म्हटलं चला, दररोजचेच कामं कामं हे आपले दररोजच असतात, तर कधीतरी थोडंफार आपल्यासाठी पण वेळ दिला पाहिजे. त्याच्यामुळे ना आम्ही चाललो आहे मुंबई फिरायला आणि तिथून पुढे ना दुसरीकडे पण फिरायला जाणार आहोत. तर मग लवकरच घरातून निघालो होतो. काय होतं, सकाळी सकाळी आहे ना, मग म्हटलं उन्हाच्या आधी आहे ना आपण थोडंसं मुंबईच्या आसपास पोचूया, नाही तर काय होतं ट्रॉफिक लागते आणि ऊन पण भरपूर आहे. पण चला आता शनिवार रविवार पण मध्ये येणार होताच, तर मग म्हणूनच आम्ही ना फिरायला निघालो आहे. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आत्ता सध्या आम्ही कल्याणमध्ये आहोत. आत्ता मुंबईमध्ये आम्ही एंट्री केली आहे आणि बघा सर्व नुसत्या इमारती आणि इमारतीत भरपूर असा आमचा प्रवास आहे. तर जास्तीत जास्त तुम्हाला आमचे प्रवासाचे व्हिडिओ आणि कुठे काय काय बघितलं आम्ही ना तेच बघायला मिळणार आहे. तर चला आता.
ना. भरती येते ना तेव्हा समुद्राचं पाणी याच्यात घालून घ्यायचं.
हे बरे ऐरोली इकडे बाई, ऐरोली गेला नवी मुंबई हा.
कशात? या आवनांमध्ये बरं का दीपक. आणि भर ओ ओटी झाली का ते पाणी तिथंच साठून राहतंय.
मुद्दाम सांगितलं.
मग ते बरोबर यांनी, हा, या लोकांनी, शेतकऱ्यांनी.
हां का, हे मिठाचं पाणी आहे
हा हो.
त्याला आता ते उन्हात सोडते आता ते नंतर
ते मीठ आहे ना पांढरं पांढरं.
असं आहे का?
ते
अरे मीठ ते उन्हाने बाष्पीभवन होऊन मग मीठ शिल्लक राहत आहे.
बाष्पीभवन होईल तिथं, इव्हापोरेट होईल, नंतर मीठ शिल्लक त्याच्या प्रोसेसिंग होईल.
म्हणजे याचा अर्थ समुद्राचे दलदलीचे प्रदेश आहे काही काही.
मिठागर आहे ते.
तेव्हा इंग्रजांनी काय बरं हे जुनं तेव्हा कसं असेल हे?
काय माहिती, सगळे भारताचे भारतात.
तेव्हा इथं नुसतं गाव असेल रे दीपक.
काय मोकळ्या जागा आहे असे रान. आता असं दिसतंय असंच असं.
हा.
जसे आपल्या इकडे कसे शेती वगैरे.
ते नाही अरे, इथं शेजारी.
आणि मुंबई फिरायला ना एकदम सोपी आहे, काही टेन्शन वगैरे घ्यायचं नाही. मुंबई फिरायला आल्यानंतर मॅप चालू करून द्यायचा आणि मुंबई फिरायचं. खूप छान असं फिरलं जातं आहे, कुठे चुकत नाही, काही नाही, व्यवस्थित फिरतो. थोडंफार मागं पुढं झालंच तर होऊ शकतं, नाहीतर एकदमच छान असं मुंबई फिरायला रस्ते सुटसुटीत मोकळे आणि.
हाय, पोचलोय आता आम्ही मुंबईमध्ये. अजून म्हणजे आमचा प्रवास चालूच आहे. खूप छान आणि फ्रेश वाटतंय. सकाळी नऊ वाजले, नऊ वाजता आम्ही मुंबईमध्ये.
कोण कुठं?
इथं विमानतळ आहे ना बरोबर मागाशी इकडं आहे, म्हणून हे विमान लँड व्हायला येत असेल.
कोणता कोणता बाई माझा?
Santacruz.
Keep right and then enter the overpass on the right.
हा वाला खालचाच.
करी रोड आला हे स्टेशन, करी रोड.
का?
हे काय?
यायला चक्कर चक्कर येत नसेल का या लोकांना? बाबू.
तर चला व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.